बापाची आज्ञा मोडणारा कार्टा तू माझ्या पोटी जन्म घेतच कसा?
हा बाबासाहेब, एका क्षुल्लकशा करण्यासाठी ज्या मुलाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, आईची माया दिली, बापाचं कर्तव्य निभावलं, आज त्याच मुलाच्या अंगावरती हंटरचे फटके. वा, ठीक आहे बाबासाहेब, मी तुमच्या शब्दाला मान देतोय, कारण किती केलं तर तुम्ही आमचे जन्मदाते बाप आहात.
आपण तुमच्या
पण बाबासाहेब, माझा तुम्हाला एक प्रश्न आहे. आपण ज्याप्रमाणे आम्हाला आज्ञा केली की तुम्ही तुमचं लग्न करा आणि सुखाचा संसार करा, आम्ही लग्नाला तयार आहे.
वा, तयार आहात?
हो
शाबास. ए
काय झाले?
ए ए साखर हाती वाट,
हातीवाट.
राहुल दादा कांबळे यांच्याकडून डोलाला शंभर रुपये, बालम पाचेगावकर शंभर रुपये आले.
कृपया वगनाट्यामध्ये आता व्यत्यय येतोय, कुणी बक्षीस देऊ नका, नाव पुकारलं जाणार नाही. हा महाराज, पोरग लग्न करतो करतो म्हणते, नाही म्हणते, काय भानगड हो?
पण आता म्हणतोय तो, आता थांब आहे.
नको का म्हणतोय? भावना कमी आहे का काय?
तुझी दात खेळी बसवलती नालाय कुठला का भावना कमी आहे काय अक्कल आहे का बरं?
म्हणजे लग्न करणार तुम्ही?
हो, पण माझी एक अट आहे.
आता बोल, कोणती अट आहे?
हो
एका पायावर मी मान्य करतो. कोणती अट आहे?
बाबासाहेब, मला आपल्याकडून काहीच नको आहे.
हा,
धन दौलत पैसा अडका जमीन जुमला वगैरे काही नको आहे. फक्त एक क्षुल्लक अट्ट आहे.
कोणती?
ती अट्ट जर माझी पूर्ण झाली तर आनंदाने मी एका पायावरती लग्न करण्यास तयार आहे.
मी राजा हे अट्ट मान्य करतो. बोल
असा माझी अट्ट एकच आहे, ती म्हणजे या भूतलावरती फक्त तीनच लोकांनी पाहिलेल्या मुलीशी मी लग्न करेन.
काय?
चौथ्या माणसानं त्या मुलीकडे जर पाहिलेलं असेल तर आजन्म अविवाहित राहून या राहिलेल्या गोरगरीब जनतेच्या पायाचा घास म्हणून त्यांची सेवा करीन, पण पुन्हा लग्नाचा विषय डोक्यामध्ये घेणार नाही.
काय राव, काय बोलताय तुमची, तुम्हाला आठवतंय का?
एवढीच माझी अट्ट आहे.
हा? तीनच माणसानं पाहिलेली स्त्री कुठं मिळणार महाराज?
बघ ना आता.
हा? साधी कुत्री येईल ते दहा बारा माणूस बघत उभा राहते.
नाही बरोबर आहे की?
काय लग्न करूया, काय तर अडचण आहे रे.
अरे थांब, अडचण नाही, मी माणूस की देतो इकडे.
मग काय
अरे
लग्न करायचं नाही म्हणताय मला, लग्न करायचं नाही. तीन माणसांना बघितलेली स्त्री तिच्याशी लग्न करणार, मग सरळ लग्न करत नाही म्हणून सांगा घेऊ काय आड येड,
हो, अरे
हा, हा, हा.
बरोबर का नाही?
अगदी बरोबर बोलला.
आड येड इकडे,
लग्न करत नाही असं सांग, मी बघतो काय करायचं ते.
हा इकडे माणूस की दोन गोष्टी बोलू का?
हा,
कुठं बाय बी ठेवल्या का तुम्ही?
कुठं बाहेर ठेवली का म्हणजे मी तसली अवलाद आमची आहे का? बापानं काय केलं आतापर्यंत?
काय केलं?
बापानं काय केलं? ठेवली बाय कोणती?
आदर्श घे, आदर्श घे.
हा?
बाने काय केलं?
त्यांनी नाही तसं केलं.
काय येडाबिडा झाला काय का तमाशात सरळ आल्यात का लागा?
काय तमाशातलं काढलं तू?
नाही, नाही. आता म्हणजे
माझ्या आयुष्यात तमाशा सगळा तुम्ही केला. काय बोलताय तुम्ही? काय बोलताय रे?
अहो काय आदर्श मुलाने घेण्यासारखा आहे ह्यो.
जाऊ दे गेला का नका, एवढं उघड महाराज बोलते काय? ते कराडचं मिटलं का?
काय रे तुला काय अकलेचा भाग आहे का नालाय का?
कुठलं कराडचं म्हटलं का?
अहो काय कराडचं मिठायचा काय संबंध आहे? घरी देव आल्यावर संपला विषय.
आणि परत बाप लेखांच्या मध्ये बोलू नका तुम्ही, परत अजिबात मध्ये बोलू नको. युवराज, तुम्ही शुद्धीत आहात का? तीनच माणसांनी पाहिलेली मुलगी या पृथ्वी तलावरती कुठे मिळेल का?
बाबासाहेब, शोधल्यानंतर माणसाला सगळं सापडत असतं. माणसानं प्रयत्नशील राहिलं पाहिजे. प्रयत्न केल्यानंतर या भूतलावरती अशी कोणती गोष्ट नाही की ती शक्य होत नाही. फक्त माणसानं प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि प्रयत्न केल्यानंतर माणूस प्रगतीच्या वाटेवरती, यशाच्या शिखरावरती नक्कीच पोहोचत असतो.
म्हणजे तू माझं ऐकत नाहीस तर?
बाबासाहेब, तुमच्या शब्दाला मान देऊन तर आम्ही होकार दिलाय. फक्त क्षुल्लक अड्डा आहे, तीनच लोकांनी पाहिलेल्या.
अरे झालं म्हणजे माझं ऐकत नाही, सगळी प्रजा माझं ऐकते, तू ऐकत नाहीस, तू माझ्या पोटाच नाहीस. जा, संपला विषय तुझा माझा.
काय बोलताय रागान महाराज? पोटचा जार आहे तो, तो तुमच्या पोटचा नाही.
नाही का?
ह्याच्या वेळेला कोणा संग गेलता?
इकडे हे तुम्ही पहिल्यांदा गलत केलं आणि पुन्हा आता पोटचा नाही हे नाही बोलणं शोभलं का तुम्हाला?
मग ऐकत नाही म्हणजे तर काय म्हणायला लागेल माणूस?
अहो मग साधा उपाय करायचा होता.
काय करायचं?
वेळच्या वेळी तपासणी घेऊन जर या अवलाद खाली केली असती.
तुमच्या आईचे शास्त्रज्ञ तुमच्या
नाही नाही, डोकं चिडणं बरोबर आहे. पोरगा जर बापाला उलटा बोलत असेल, ते म्हणतोय खाली केली असते तर चालेल का?
काय करायचं मग? काय म्हणतोय?
साधा उपाय होता की गप झोपा येत नव्हतो.
काय रे? ए ए म्हणजे बोलू चाल चालतो माझ्या दरबारात. माझ्या दरबारात राहायचं नाही, माझं सुख तू भोगायचं नाही, तू माझा नाही चालतो.
ठीक आहे बाबासाहेब, आम्ही हा राज दरबार सोडून जातोयच, पण जात असताना आपण त्याला दिलेला शब्द पूर्ण करून आपल्या पवित्र पावलाचं दर्शन घेण्यासाठी येईन तेव्हाच आपलं तोंड दाखवीन.
चाल चालतो.
येतोय मी.
हे पंढरपुरात जाऊन सांगायचं वाळवंटाला जावा, आपलं आपलं गुण कळलं मला.
काय रे,
तुला का करायचं?
अहो तुम्हाला तसलं करू वाटत नाही म्हणून सांगा की संसार
कसलं
त्यांचं त्यांचं बाप लेखाचं भांडण आहे, तुला काय घेणार? या या तुम्ही जाऊ, जाताय ना, जाऊ.
येतोय मी. व्यवस्थित दरबारात लक्ष ठेवा.
जावा.
मुलग्याला दिला
मुलग्याला
अरे जा, निपुत्रिक राहिलो म्हणून मी असा जगेन, पण तुझ्यासारख्या असल्या नालायक मुलाला मी परत दरबारात घेणार नाही.
रागात काय बोलताय? सुधीत सुधीत राहावा महाराज.
अरे काय बोलायचं, माझा अपमान
एवढी इस्टेट एवढी इस्टेट कुणाच्या नावावर करायची?
जाऊ देत, मी पाहतो काय करायचे.
दत्तक पुत्र घेताय काय?
कुणाला कुणाला दत्तक तुला?
अहो रागानं पोरगं बी लावून दिली, एवढी इस्टेट कुणाला द्यायची?
मी माझा निर्णय काय घेतला हे तुम्हाला माहित नाही.
काय निर्णय असा?
तुला नाही माहित का बस. अरे नालाय का?
मी राजा आहे.
हो, दुसरी बाय ठेवल्या तिला होईल.
हा, दुसरी बाय ठेवली त्याला होय
काय त्याचं म्हणणं की दुसरं लग्न करून एखादं मुलबाळ होईल का असा म्हणतोय हो.
जा. अरे हो,
हा काय
एक माझ्या डोक्यात प्रकाश पडलाय.
काय झालं?
कुठला काय झाले
आमच्या दरबारचे मंत्री महोदय
काकासाहेब?
हा,
काकासाहेब, मी त्यांना चांगलं बोलताना पाहिले.
होय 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 होय.
माझी नजर बरोबर त्यांनी कॅच केली.
तुमच्या मुलाचं आणि त्या दोघांचं मित्र प्रेमच आहे.
शाबास.
दोघं एका ताटात जेवतात, एका ठिकाणी झोपतात, एका शाळेत शिकतात.
दोघांचे विचार एकमेकांना जोडताय.
मग आता तुमचं ऐकलं नाही, एखाद्या वेळेस मित्राचं ऐकून फरक पडला तर
अरे ती प्रत्येक ठिकाणी दोघ जण असतात. बोला एक ठिकाणी, झोपा एक ठिकाणी, फिरा एक ठिकाणी, लपडी करा एक ठिकाणी. कोण काय तर लप लपडी म्हणजे तीच लपडे नव्हे, भांडणाचं हे जे काय असले तर ते मिटवाय दोघंच असते ती.
काय काय बी हो.
शाबास, ताबडतोब त्यांना बोलावून घ्या, घ्या बोलावून.
काकासाहेबाला बोलवतो. अ काकासाहेब, महाराजांनी बोलवलं, या या.
म्हणजे महाराजांना बोलवलं आहे.
हा या लवकर.
चला भला मोठा आनंद आणायचा आहे.
आनंद आला ना?
आनंदाला डबऱ्यात घाला, इथं गाडीत बसाय आम्हाला जागा नाही, त्याला कशाला घ्यायला लागला सांगा.
तुम्ही एकटंच या या या
चला पुढे.
आला गाड्या.
रहेगा डरता हमेशा अपने नाम का, शुक्र गुजार करता बनता है दरबार का. जान कुर्बान हो जाए महाराज अपने तख्त पर, लेकिन बेईमान नहीं होंगे. महाराजाच्या चरणी कोटी कोटी.
एका दिवशी आकाशामध्ये उगवला गेला.
नमस्कार महाराज.
महाराज, या सेवकाला बोलण्याचं काय कारण आहे? महाराज, मला हात जोडता तुम्ही? किंचित मी तुमचा नोकर आणि तुम्ही माझ्या समोर हात जोडून उभा राहता म्हणजे असा कुठला प्रसंग आहे?
का नाही?
कोणी काय परक्या शत्रूला आपल्यावर आक्रमण तर केलं नाही?
मंत्री नाही मंत्री, माझ्या माझ्या आयुष्यात न घडणाऱ्या गोष्टी घडतायत.
मग काय?
कमरेपासून खाली जीव नाही असं वाटतंय मला.
पण महाराज, असं घडलंय काय? कमरेपासून खाली जीव गेलाय म्हणणार तर काहीतरी विचित्र घडलं असेल.
विचित्र कायम तसा जीव राहतो का सांगा बरं? वय वय संपल्यावर, अरे वय काय, वय वय वाढल्यावर राहतो का जीव तसा?
अरे नालायक महाराज, अरे चुकीच्या शेतीची चेष्टा करता चेष्टा करता काय?
इतका वळू तुझ्या
अरे चेष्टा करता काय?
चेष्टा नव. मंत्री महाराज काय झाले माहिती आहे का, ते वय वाढल्यावर ना कमरेपासून जीव जाणं शक्य आहे, म्हणजे योग्य आहे.
वय वाढल्यावर वय वाढल्यावर हा हा
पण अलीकडे आता ह्या दोन चार दिवसात काय झाले,
हा
काय झाले? काय काय रे?
जीव नाही ते नाही, पण गारव्यानं सारखं
काय
कमरेचा काटा व्हायला लागलाय. अहो, कमरे
हे सांगायसाठी पुढे आलायस नाही का? काटा होतोय कमरेचा.
अहो त्यांनी म्हणजे कमरे जीव नाही म्हणल्यावर वय वाढत चालले त्यांचं बरोबर आहे.
अरे काय तर काळजी असेल त्यांना.
त्यांनाच विचारा काय.
माणसाला काळजी लागली तर सगळं शरीर साथ देत नसतं.
अहो ती गडी म्हणते पहिल्यासारखं रोज असावं तसं मिळेल का?
काय काय पाहिल्यासारखं?
शरीर शरीर तसंच राहील का?
हा, मग ते नाव घ्या शरीराचं.
आणि मग
हा, पाठीमाग. महाराजे, जे काय तुमच्या मनात आहे ते आम्हाला सांगा.
तू काय बोलतोय माझ्या लक्षात सगळं, तू काय काय बोलतोय सगळं माझ्या लक्षात येतंय. अजिबात मध्ये बोललास ना आता मी मी खरंच मारीन. मी आतापर्यंत मारलंय, मी कशाला आता मारीन?
आणि त्याला महाराज महाराज तो आगाऊपणा करतोय.
आणि तू काय शाणायस, तू काय शाणायस आहे?
एका डब्यातच आहे ते.
मंत्री, एखाद्या माणसाला काळजीनं ग्रासलं ना की माणूस खंगतो.
बोला. बरोबर आहे.
माझ्या मुलाला मुलगी
अन्न गोड लागत नाही तर पाणी गोड लागत नाही.
नाही, रात्रीची झोप लागत नाही आणि झोपेत कोणतं कोणतं स्वप्न पडतं ते मी अनुभवलंय.
रात्रंदिवस चिंताच करत असतो.
कळलं का? अहो हे भावना आम्हाला चांगल्या माहिती आहे त्या.
म्हणजे कसल्या म्हणजे कसल्या भावना म्हणतो
पंचवीस वर्ष इथं काढली मी. रातभर झोप येत नाही, काय स्वप्न पडते ते काय कळतंय तुम्हाला?
काय? नाही, मला कशाला अजिबात नाही.
यातलं काय कळतंय का? तुम्ही पुरुष नव्ह
अरे पण तू सांग ना मला समजावून जरा तो काय सांग की मला उलगडा करून सांग ना.
काय राव, कळाय पाहिजे लगेच. रातभर त्यांना स्वप्न पडते.
अरे स्वप्न घाण पडते ते, आणि सारखी एक सारखी चिंता आहे त्या स्वप्नात.
हा, काय काय
हा
ती एका तमाशात, ही एका तमाशात, कुठं असेल काय
तमाशाचा काय संबंध आहे इथे? तमाशाचा काय संबंध आहे का? ते राजा तमाशा इथं मध्ये कसा काय
कोणती एका तमाशात, मी एका तमाशात, मी तमाशात आहे का?
काय? तुम्ही दरबारात आहे तर भान राखा ना जरा.
अहो
ए
त्याला त्याला तसे स्वप्न पडते त्याला,
हा, त्याला ना हा मग
ए ए
हा त्याला त्याला पडते ते सांगायला लागलाय ते.
बरोबर आहे.
तुमची काय भावना काय उघड उघड सांगा राव, काय
मी सांगतोय ते आई घालतोय. सर बाजूला, तू बाजूला चल
नेमकं तुम्हाला काय काय एवढं
ए, अर्थ वेगळा लावताय, थांबा.
चल बाजूला तू.
अहो जरी बोलले तर ते काय एवढं वयात नाही गेली नाही.
म्हणजे
त्यांनी बोललेलं सगळं खरं.
वयात नाही गेलो नाही.
मग वय अजून कुठं वयस्कर झालाय तुम्ही लय?
किती वय असेल माझं आता?
आता चांगलं शे दीडशे.
दीडशे वर्ष, दीडशे वर्ष मारून जगता का रे?
काय झालं?
दीडशे वर्ष म्हणतो.
मंत्री मंत्री ऐकून ए ए ए कपाल ए मंत्री, मी काय म्हणतोय ऐकून घ्या.
कोण म्हणतोय?
बोला महाराजे.
माझ्या मुलाला मी सांगितलं लग्न कर.
बर मग
मुलगा माझा म्हणतोय तीनच माणसांनी पाहिलेली मुलगी करेन, नाहीतर मी असंच ब्रह्मचारी राहून जनतेची सेवा करेन. रागाचा पहारा चढला आणि हंटरचे फटके मारून त्याला मी दरबारच्या बाहेर हाकलून दिलाय.
महाराजे, बाळूराजे काय मला ह्या जगात फक्त तीन माणसांनी पाहिलं तिच्याशीच मी लग्न करीन, नाहीतर आयुष्यभर असा कोवरा राहील.
हो,
अरे अरे, किती वाईट शब्द आहेत आणि ते रागाच्या भरात तुम्ही त्यांना हात पार केलं.
एक माझी विनंती आहे,
बोला ना
त्याला काही करून किती गोड बोलून बापाबद्दल त्याला समजावून सांगा. बाप वैरी नसतो. प्रत्येक बापाला वाटतं की आपल्या मुलाचं आपल्या डोळ्यादेखत चांगलं व्हावं.
महाराजे,
माझ्या वतीनं चांगलं त्याला बोलून परत दरबारात आणा.
काही काळजी करू नका. हा सेवक असताना चिंता करण्याचं काय कारण आहे?
या राजगादीला धनी कोण माझ्या
जातो. अहो मला समजत आहे, त्यांची समजूत करतो आणि परत दरबारात घेऊन येतो. काही काळजी करू नका. येतोय, फक्त मला आशीर्वाद हवाय तुमचा.
आशीर्वाद आहे.
राजे, आम्ही असताना तुम्ही काळजी करू नका. हे काय महाराज येतोय?
या या पारेकरी,
काय झालं यांना समजावून सांगितलंय ना, करेक्ट जाणार. काकासाहेब काम कामच करून येणार.
माणूस कधी मोकळा होतो?
हा
माणूस कधी मोकळा होतो?
संध्याकाळी सांगतो कुणाला तरी विचारून, संध्याकाळी सांगतो मी, संध्याकाळी सांगतो कुणाला तरी विचारून. तुम्ही राव आडवा आडवा विचारताय काय, तसं काय अवघड आहे.
आडवा आडवा विचारतोय का मी?
कधी मोकळा होतो म्हणल्यावर
अरे नालायका, ते नाही, माणूस कधी मोकळा होतो हे संध्याकाळी सांगतोय मला तो.
मग नाही म्हणलं संध्याकाळी सांगतो.
काय इथले उत्तर देता आलं नाही का तुला?
कसं ते सांग,
नालाय कुठला. काय म्हणला मला विचारायचं, त्याला काय आज्ञा नाही, मला विचारायचं काय विचारायचं.
आता तू ग्रंथ वाचून आलायस का? तू ग्रंथ वाचून आलायस का तो?
हो त्याचं उत्तर तुम्हाला मिळण्यावर विषय संपला की.
आता
कधी माणूस कधी मोकळा होतो विचारतात की.
त्यांनी मला तू विचारू दे ना,
माणूस कधी मोकळा होतो?
बायको जवळ असल्यावर.
काही नालाय काय
मनातली सुख दुःख कुणाला सांगतात माणूस माणूस काय
काय म्हणला होता इथल्या इथं उत्तर द्यायला आता बायको आहे का?
कुठे?
सरपंच तुला उत्तर आलं नाही, मी मी पट्ट्या दोन मिनिटात देतो.
बोल,
काय तुमचा प्रश्न आहे?
माणूस मोकळा कधी होतो?
पलीकडे तोंड फिरवा. हळूच का ना सांगतो रे, पलीकडे तोंड फिरवा.
आता बंद करा तुम्ही. मी तुम्हाला काही एक विचारणार नाही. तुम्ही कशी झक मारायची मारा, मी कशी मारायची मारतो.
आहे बहादर,
कोण आहे रे बाबा?
अरे गप की
त्याला ह्याला म्हणतो
बाबा, माणूस कधी मोकळा होतो मी सांगतो.
जाऊ. हा आले
मी
सांगा की
माणसाला अटॅक येत असतो, तो अटॅक रोग नाही.
मग
न्याट.
माणसानं माणसाच्या मनातली लपवून ठेवलेली गोष्ट कुणाला जर सांगितली नाही तर त्या माणसाच्या रक्तवाहिन्या थंडावल्या जातात आणि अटॅकनं माणूस मरत असतो.
हे मला माहित होतं की
अरे तसं नव्ह, विचारा नाही
मग हे माहित होतं बायको जवळ पाहिजे.
अहो तिला सांगायचं हो मला
ना,
काय सांगतोस तो?
तसं नव्ह.
आता यायला काय
तुम्ही काय म्हणला?
माणसाच्या मनातली गोष्ट माणसाला सांगितली की माणूस मोकळा होतो.
सांगितली की मन मोकळं होत.
अटॅक कधी येतो
कधी
हा कधी
मूळ ह्यांचा प्रश्न आहे. न्याट लागली हो.
अहो किती मारलं तरी लाजा नाही त्या. आज तीन महिने मारतोय मी, तरी बोलते ती तशी ती.
जाऊ दे, त्याच्या नादाला कशा लागला.
ए कुणाही लाजा लागू मी गबस. मी काय म्हणतो ते ऐक. दरबारात व्यवस्थित पहारा करा.
हाय आम्ही पाप तुम्ही काळजी करू नका, दरबारची काळजी करायची नाही.
मी मी विश्रांती घेतोय.
जावा जावा निजू दे.
नुसता काय
अरे झोपायचं म्हणजे त्याची विश्रांती रे, निजते निजू दे.
मग तेच म्हणतोय ना.
गडी
महाराजांचा जीव भेंडाळा लावला जगा. तुला हाय का अक्कल रे?
काय लागा आडवा आडवं विचारताय सारखं ना.
हा
जाऊ दे, आपल्याला काय घेणं.
ठेव कुत्र्या कान उभं तुकडा ते काही म्हणला.
हेर बैला दात घालशील आहे का नाही? आपल्याला काय घेणं आहे का?
जाऊ दे, आपल्या आपल्या कामावर आपण जाऊया.
चल ना,
त्यांनी सांगितलंय पहारा व्यवस्थित वाटा जाग्रत पहारा ठेवणं गरजेचं आहे.
बाराशे उठून आणतो चल.
हिरीच्या कामाला घालवतोस नाही. अरे नालाय का पहारा जागृत ठेवणे. माझ्या डोक्यात एक व्यक्ती आले, तुला पटतंय का बघ?
कसले सांगे.
माझ्या डोळ्यात तेल घालतो बघ, तुला पटतंय का बघ?
हा घाल की नाही, घाल घाल.
माझ्या डोळ्यात तेल घालतो आणि तुझ्या ढोंगणात वाती घालून देतो पेटवून.
हम्म मुळ्यात भाजायचा वीर नालाय का?
तिथून पारा व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे.
डोळ्यात तेल घालून जागृत पारा करायचा.
पहारा बरोबर आहे.
बाबासाहेबांनी क्षुल्लकशा कारणासाठी अंगावरती हंटरचे फटके मारले आणि हद्दपारची सजा दिली. हरकत नाही, पण बाबासाहेबांना दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी आपल्याला पुढचं पाऊल उचललं पाहिजे. पण हा राज दरबार सोडण्या अगोदर आपला असणारा मित्र त्याचीही भेट घेतली पाहिजे, कारण पुन्हा भेट होईल ना होईल हा दैवयोगाचा भाग आहे. म्हणून आपण या ठिकाणी त्याची थोडा वेळ वाट पाहिलीच पाहिजे.
राजपुत्र रागाच्या भरात राजवाडा सोडून गेले. त्यांची जाऊन भेट घेतली पाहिजे, त्यांची समजूत काढून परत घेऊन आलं पाहिजे. राजाला शब्द दिलाय मी. पाय काय काय म्हणावं तुम्हाला, एका क्षुल्लकच्या गोष्टीसाठी दरबार सोडून येत आहे, त्याला काही कारण नाही, फक्त लग्न करा म्हणून.
म्हणजे तात्यासाहेब, तुम्ही राज दरबार मधून इथून इथे आलात तर
नाही का तर हो.
काय सांगितलं बाबासाहेबांनी?